उन्हाळा म्हटला म्हणजे थंड पदार्थ हे आलेच, त्यात कैरीचं पन्हं हे हमखास आपण बनवतो आणि आवडीने हे पितो. तर आज मी ते तुम्हाला बनवून दाखवणार आहे. इथे बघा, ह्या 2 कैऱ्या मी घेतलेल्या आहेत. तर कैऱ्या ह्या कोणत्याही घ्या, तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवू शकतात. आता ह्या 2 कैऱ्या आहेत तर त्या मी कुकरमध्ये टाकणार आहे आणि पाणी टाकून याच्या 2 ते 3 शिट्ट्या आपण काढून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने तुम्ही बनवून ठेवा. याचा जो गर आहे तर तो बनवून ठेवला तर 8 दिवस टिकतो. तर इथे बघा, 2 ते 3 शिट्ट्यांनंतर आपल्या कैऱ्या शिजून झाल्या आहेत. थंड करायला मी ह्या ठेवलेल्या होत्या. आता याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. तर हे बघा, वरची साल मी काढली आहे आणि तुम्ही बघू शकतात मी पूर्णपणे यांना शिजवलेले नाही, 90% मी फक्त शिजवले आहेत. थोडं मी कचवटपणा त्यात राहू दिलेला आहे. या पद्धतीने बनवला तर खूपच छान होतो, चवही छान लागते. आता याचे बघा, वरचा तो गर काढून मी तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत. तर हे मी टाकलं आहे. आता इथे बघा, ह्या कैऱ्या थोड्या गोड होत्या, त्यामुळे मी इथे गूळ थोडा कमी वापरला आहे. तर तुमचा जेवढा गर असेल तेवढा तुम्ही गूळ वापरायचा आहे. तर इथे माझ्या 2 वाट्या हे तुकडे होते, एकच वाटी मी गूळ टाकला आहे. तर हे बघा, त्यानंतर मी थोडं पाणी टाकून, अगदी अर्धा ग्लास पाणी टाकून हे वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मी अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे आणि हे व्यवस्थित असं वाटून घेणार आहे मिक्सरमधून. आणि तुम्ही बघू शकतात आपलं छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे, गर तयार झालेला आहे आपला. तुम्ही हे अशा पद्धतीने बनवून स्टोअर करू शकतात, 8 दिवस छान टिकतं हे. तर हे बघा, आपला हा गर तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला यापासून पन्हं देखील बनवून दाखवणार आहे. आता मगाशी मी सांगायला विसरले, यामध्ये मी हे वाटताना कैऱ्याचे जे काप आहे ते वाटताना थोडा पुदिना देखील टाकलेला होता, तुम्ही देखील टाकायचा आहे, ते मी तुम्हाला दाखवायला विसरले. आता बनवून दाखवते. मस्तपैकी एका ग्लासमध्ये हा गर टाकून घ्यायचा आहे. तर 4 ते 5 चम्मच मी टाकून घेणार आहे. अगदीच पातळ हा चांगला लागत नाही, त्यामुळे मी हे टाकून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकतात. आणि ह्या ज्या गुठळ्या दिसत असतील तर त्या मी मुद्दाम त्या राहू दिल्या, त्या छान लागतात त्या. आता हे बघा, गर टाकून झाल्यानंतर यामध्ये मी आधी थोडं पाणी टाकून घेणार आहे आणि हे आधी मिक्स करून घेणार आहे. डायरेक्ट जर तुम्ही पाणी टाकलं तर व्यवस्थित हे मिक्स होत नाही. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकतात. आता मिक्स करून झाल्यानंतर बघा, तुम्ही यामध्ये आईस क्यूब टाकायचे आहेत, तर हे मी आता टाकून घेणार आहे. तर खूप छान लागतं. तुम्ही उन्हातून आले म्हणजे पटकन हे पिल्यावर तुम्हाला अगदी बरं वाटतं. आता हे बघा, आता पुन्हा एकदा मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला मस्तपैकी थंडगार कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तुम्ही देखील बनवून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.